संजय राऊतांविरोधात सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वंशज आक्रमक, दहा कोटींचा मानहानीचा दावा ठोकणार. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या मोहिते नावाच्या महिलेचा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी संबंध जोडणाऱ्या एका यूट्यूबर चॅनेलसह शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज आणि तळबीड येथील ग्रामस्थ आक्रमक झाले. कराड तळबीड पोलीस ठाण्यात संबंधित यूट्यूब संपादकावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. तळबीडमधील हंबीरराव मोहिते यांच्या समाधीसमोर यूट्यूब चॅनेलसह खासदार संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच बदनामी करणाऱ्यांवर दहा कोटीचा मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं देखील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी सांगितलेलं आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज राजेंद्र मोहिते म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केलेले आहे त्या महिलेचा तळबीड किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याशी कुठलाही संबंध नाही, परंतु एक यूट्यूब चॅनेल आणि खासदार संजय राऊत यांनी कुठलीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे नाव जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केलेत त्या महिलेचा तळबीडमधील किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी कोणताही संबंध नाही. परंतु काही पत्रकार म्हणजे ते तुषार खरात आणि संजय राऊत, माननीय संजय राऊत यांनी कोणतीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली व त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही सर्व वारसदार, सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वारसदार आणि वंशज आम्ही हे आम-, आमची मन किंवा भावना दुखावल्यात, त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या वंशजांचे मन दुखावली, तसेच तमाम महाराष्ट्राचे सुद्धा मन दुखावली, याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. अ, आज आम्ही तुषार, अ, खरात याच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंद व्हावा म्हणून आम्ही तक्रार दिल्या आणि त्यांच्या मानहानीचा गुन्हा दहा कोटीचा मानहानीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून.
Bureau report, S B N Marathi.